प्रथम मी माझ्या दोडामार्ग सावंतवाडी शहरातील सर्व पत्रकार महोदयांचे संविधानिक हित हितकारिणी महासंघ सिंधुदुर्गच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आज अगदी ऐनवेळी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, त्यालाही तसंच कारण आहे. तुम्ही ऐनवेळी बोलून सुद्धा आल्याबद्दल प्रथमतः तुमच्याबद्दल ऋण व्यक्त करतोय, तुमचं स्वागत करतो. आणि या संविधानिक महासंघासाठी आज या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे या महासंघाचे कार्याध्यक्ष आदरणीय रमाकांतजी जाधव सर आहेत उपस्थित, तसेच या महासंघाचे जिल्हाध्यक्ष त्यांच्याकडे धुरा आम्ही जिल्हाध्यक्षपदी दिली असे आमचे महेशजी परुळेकर आहेत, महासचिव गौतम खुडकर आहेत, ज्येष्ठ उपाध्यक्ष आणि समाजभूषण पुरस्कार प्राप्त आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय प्रभाकर जाधव साहेब आहेत, तसेच उपाध्यक्ष शंकर जाधव आहेत, निमंत्रक विनोद कदम आहेत, तसेच मंगेश गावकर निमंत्रक आहेत, सत्यवान तेंडुलकर उपाध्यक्ष आहेत, मधुकर जाधव निमंत्रक आहेत.
नमस्कार.
हे सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने तुमचे स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करण्याची विनंती जाधव सरांना करतो. त्याच्यानंतर परुळेकर साहेब बोलतील.
सर्व पत्रकारांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आज आपण या प्रेससाठी एकत्र आलो. आमचे सर्व सिंधू संविधानिक हितकारिणी महासंघ सिंधुदुर्गच्या माध्यमातून प्रेससाठी आपण सामोरे जात असताना ही जी संकल्पना सर्वप्रथम या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये कार्यकर्ते आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक विचारधारा मानणारे लोक आहेत, परंतु वेगवेगळ्या संघटनामध्ये हे सर्व समाज आपला विभागलेला होता आणि गेल्या अनेक वर्षापासूनची ही संकल्पना होती की आपण एकत्र येण्याची आवश्यकता होती. वेगवेगळ्या सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करतो आणि हा एक संकल्प जो सर्वांच्या अनेक कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये आला की विविध संघटना जरी असलो आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असलो तर काही मुद्द्यांच्यावर, काही प्रश्नांच्यावर आपण एकत्र येण्याची आवश्यकता होती आणि ही आवश्यकता लक्षात घेऊन आज समाजहित हा दृष्टिकोन आमच्या डोळ्यासमोर आम्ही ठेवला की आपल्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून समाज दिवसेंदिवस विभागत चाललेला आहे आणि मूलभूत इथले प्रश्न जे जनतेचे आहेत ते प्रलंबित राहिलेले आहेत. अनेक प्रश्नांच्या मध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून असलो तरी वैचारिक आमच्याकडे मतभेद असले तरी व्यक्तिगत मतभेद नाही. आम्ही वेगवेगळ्या राजकीय संघटनामध्ये सुद्धा काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. जर कार्यकर्ते एकत्र आले तर समाज एकत्र येऊ शकतो आणि जर समाज एकत्र आला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून जो त्यांनी जो संदेश दिला होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जो महामंत्र त्यांनी दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही एवढी वर्ष एकत्र येत नव्हतो. आज या क्षणाचं सर्वप्रथम संपूर्ण जनतेमधून एक चांगल्या प्रकारची प्रतिक्रिया उमटत आहे, स्वागतार्ह अशा पद्धतीची बाब. आणि मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच आपण सामाजिक आणि राजकीय संघटन एका झेंड्याखाली एकत्र येण्याचा आम्ही हा जो उपक्रम घेतला आणि त्याचं भरभरून सगळीकडे स्वागत होत आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या, सभेमध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद मिळत आहे. आणि त्याच्यातून एक संकल्पना आली की संविधानिक हितकारिणी महासंघ या नावाचं संघटन आम्ही उभं करण्यामध्ये आणि जी कार्यकारिणी देखील झाली ती सुद्धा जम्बो कार्यकारिणी, अनेक संघटना या महासंघामध्ये येण्यास आजही उत्सुक आहे. आणि या सर्वांचं मजबूत संघटन जिल्ह्यामध्ये असेल आणि त्या माध्यमातून जे काही समाजाचे मूलभूत प्रश्न आहेत, भौतिक प्रश्न आहेत, विकासात्मक प्रश्न आहेत, काही अन्यायकारक प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांच्यावर साधक बाधक अशा पद्धतीची आम्ही चर्चा करणार आहोत. संवाद मेळाव्याच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा आपला हा उपक्रम आहे आणि ही जी संकल्पना आपण घेऊन पुढे जात आहोत ही सुरुवात झालेली आहे.
महेश परुळेकर संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदनही करतो यासाठी की परवा पत्रकार बन मित्रांनी आमच्या संविधानिक हितकारिणी महासंघाच्या ज्या बातम्या लावल्या त्यामुळे हा महासंघ संपूर्ण महाराष्ट्रात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळीकडे स्प्रेड झाला आणि अतिशय चांगलं आम्हाला त्याचं फीडबॅक मिळालेलं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कार्याध्यक्ष रमाकांत जाधव, जिल्हा संघटक ज्याचं संघटन म्हणून मोठं काम आहे ते माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, जिल्हा ज्येष्ठ उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, वासुदेव जाधव उपाध्यक्ष, महासचिव गौतम फुडकर, आमचे दुसरे उपाध्यक्ष शंकर जाधव, सत्यवान तेंडुलकर, मंगेश कदम सॉरी गावकर आणि विनोद कदम हे आज आम्ही काही ठराविक पदाधिकारी या ठिकाणी आपल्यासमोर प्रेसला सामोरे जात आहोत.
मंगेश गावकर.
आणि त्याचं महत्त्वाचं कारण असं, मी सर्वप्रथम आम्ही का तुम्हाला बोलावलं ते सांगतो की संविधानिक हितकारिणी महासंघ आम्ही का केला. वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये, सामाजिक संघटनेमध्ये, धार्मिक संघटनेमध्ये काम करणारे सगळे लोक आम्ही एकत्र आलो आणि हा महासंघ केला. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीमधील जो बौद्ध आणि अधर्मांतरित बौद्ध आहेत त्या सगळ्यांचे अनेक प्रश्न काही काळ प्रलंबित आहेत आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शासन आणि प्रशासनामध्ये आम्हाला मिळत असलेली थोडीशी वागणूक, हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो. आणि त्यासाठी आम्ही सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणेसाहेब यांची आम्ही भेट घेतली आणि ती भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की या जिल्ह्यामधले अनेक प्रश्न हे आपल्या उपस्थितीत सुटू शकतात आणि त्यासाठी तुम्ही संपूर्ण जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कर्मचारी यंत्रणा आहे, म्हणजे अगदी कलेक्टर असतील, प्रशासनातले सगळे जे अधिकारी असतील, कलेक्टर असतील, सी ई ओ असतील, समाज कल्याण आयुक्त असतील, एस पी असतील, किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक महत्त्वाचे आहेत त्या सगळ्या क्षेत्रातील अधिकाऱ्यांना जर आपण उपस्थित केलं तर ज्या धर्तीवर पालकमंत्र्यांचा जनता दरबार या जिल्ह्यामध्ये चालतो त्या पद्धतीने स्पेसिफिक बौद्ध आणि अधर्मांतरित हिंदू जे आहेत आमचे पूर्वीचे बांधव, त्या सगळ्यांचे प्रश्न तुम्ही साहेब ऐकून घ्या आणि हे ऐकून घेण्यासाठी समाजाच्या वतीने समाजामध्ये संवाद आणि त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं निवारण आपल्या उपस्थितीत व्हावं अशी आम्ही एक मागणी केली.
प्रशासन, पोलीस प्रशासन,
त्याला सगळ्यांना सांगायला मला आवडेल की पालकमंत्री साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या इतिहासात विशिष्ट समाजासाठी होणारा हा जो संवाद आणि जनता दरबारासारखा जो विषय आहे तो पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्यासाठी मी आदरणीय पालकमंत्री राणेसाहेब यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांनी आम्हाला सव्वीस तारीख दिलेली आहे,
जुलै
जुलैच्या सव्वीस तारखेला, म्हणजे इथून पुढे पाच दिवसांनी आम्हाला त्यांनी आपली वेळ दोन ते चार या वेळेमध्ये D P D C sorry दोनशे सहा या वेळामध्ये D P D C hall Oros येथे ते स्वतः उपस्थित राहणार आहे.
दोन ते सहा Oros
संपूर्ण शासन यंत्रणा, शासन आणि प्रशासन हे उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्यामार्फत समाजाचे जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांना ते ऐकून घेणार, समजून घेणार.
प्रशासन ऐकून
जे तात्काळ सुटणारे प्रश्न आहेत ते तात्काळ सुटतील, किंबहुना काही जर प्रलंबित प्रश्न राहिले तर ते प्रश्न नंतरच्या पुढच्या एखाद्या जनता दरबारामध्ये आम्ही सोडवू अशा पद्धतीचं शब्द आम्हाला पालकमंत्र्यांनी दिले आहे. अतिशय शॉर्ट नोटमध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे आमच्या समाजाकडे जाण्यासाठी प्रसारमाध्यमांच्या व्यतिरिक्त दुसरं साधन आमच्याकडे नाही आणि त्यामुळे समाजातील विविध समाज घटकापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. आपल्या साथीने मी संपूर्ण समाजाला आवाहन करतो की आपले जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न त्या सभागृहामध्ये लिखित स्वरूपात स्वतः म्हणून घेऊन यायचं आहे आणि प्रत्येक वाडीचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांना सन्माननीय पालकमंत्री यांच्या उपस्थितीत प्रशासन जे आहे ते का थांबले, ते प्रश्न का अजून झा सोडवले गेले नाही, त्याची सोडवणूक कधी होईल किंवा त्यामध्ये अडथळे काय आहेत, हे सगळे अडथळे ते आपल्यासमोर सांगतील आणि त्याच्या आधारे पुढचा कार्यक्रम आम्ही निश्चित करणार आहोत.
प्रश्न सांगा, समजून
पुनश्च एकदा मी सर्व समाजाला आवाहन करतो की
प्रश्न सांगा काय काय, म्हणजे कुठले प्रश्न स्मशान
हां त्यामध्ये जे स्थानिक पातळीवरचे प्रश्न आहेत, विशेषतः अनुसूचित जातीमध्ये त्या वाड्या वस्त्यांमध्ये स्मशानभूमीचे मोठे प्रश्न आहेत. या स्मशानभूमीमध्ये काही ठिकाणी तर स्मशानभूमीच नाही आहे अधिकृतपणे, काही ठिकाणी स्मशानभूमी आहे पण त्या स्मशानभूमीसाठी शेड नाही, तिथे जाणारा रस्ता नाही. काही ठिकाणी तर नदीच्या बाजूला स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी त्याला संरक्षक भिंत नाही.
काही ठिकाणी रस्ते
काही ठिकाणी वाडीजोड रस्ते जे आहेत, म्हणजे रस्ते जे आहेत ते रस्ते वाडीला जोडणारे रस्ते नाही, स्मशानभूमीला जोडणारे रस्ते नाहीत. शिवाय काही गावांमध्ये पायवाटा नाही आहे, काही गावांमध्ये नदीच्या पलीकडे असलेल्या गावांमध्ये साकव नाही आहे, असे काही प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न अनेक दिवस मागणी करून सुद्धा अजून पार त्यामध्ये थोडीशी शिथिलता आहे, ते परिपूर्ण झालेले आहेत.